मित्र सन्मान्य मनोजादा जरा सहा दिवसापासून उपोषणाला बसलेला आहे येऊन बाप नाही मॅनेज केलाय सरकारने मनोज दादा जरा यांना मारण्याचा यांचा खून करण्याचा भाग केलाय तुम्हाला सगळ्यांना हे मान्य आहे का या ठिकाणी सरकारच्या विरोधात पूर्ण रस्ते महाराष्ट्रामध्ये काम करायचंय पूर्ण दोन थांबणार नाही पोलीस बांधवांना विनंती करतो की या सगळं या ठिकाणी शांततेत सुरू आहे मात्र आम्हाला राबवण्याचा प्रयत्न केला

कर दोचाट अप्रिणा, बॉड़ ब्राश कासे पने शार भठाई शार इससास शार दाना, हर सुच्छा वाँ गथ म्वाँशाु etा भर में का मैं ए खुरत भात ररते। तौत कर दोड़िती प्रत Εा, इ स्तनने, मा जा घड़िक तॉर्णपलमात काश ब्रतृjay जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका कारण देश आणि दुनियेची कोणतीही बातमी मिस व्हायला नको तर पाहत रहा मात्र बी एन महाराष्ट्र